नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीवर आपल्या मनापासून स्वागत आहे. महाविद्यालयीन शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती घेऊन मी हा व्हिडिओ बनवत आहे. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नेमकी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी कोणती माहिती आहे तर कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचा 34वा दीक्षांत समारंभ लवकरच पार पडणार आहे. त्याच अनुषंगाने हा व्हिडिओ मी बनवत आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त महाविद्यालयीन विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, कारण हा व्हिडिओ त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आणि उपयुक्त असा व्हिडिओ आहे. चॅनलला जर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव यांचा 34वा दीक्षांत समारंभ नुकताच पार पडणार असून त्याच अनुषंगाने आपण ही माहिती देत आहे. आपण जर या विद्यापीठातून पदवी किंवा पदव्युत्तर पदवी प्राप्त केलेली असेल आणि तुम्हाला जर पदवी प्रमाणपत्र हवे असेल तर त्यासाठी ऑनलाईन अर्ज भरण्याची सुरुवात झालेली आहे. दिनांक 4 ऑगस्ट 2025पासून तुम्ही अधिकृत विद्यापीठाच्या वेबसाईटवर जाऊन फॉर्म फिलअप करू शकता. दिनांक 4 ऑगस्ट ते 3 सप्टेंबर 2025पर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज भरू शकता. आपण या उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ कवयित्री बहिणाबाई चौधरी विद्यापीठातून पदवी किंवा पदव्युत्तर शिक्षण घेतले असेल तर तुम्हाला या शिक्षणाचे पदवी आणि पदविका प्रमाणपत्र या समारंभात तुम्हाला मिळणार आहे. तर त्यासाठी ऑनलाईन नोंदणी सुरू झाली असून दिनांक 4 ऑगस्ट 2025 ते 30 सप्टेंबर 2025पर्यंत तुम्ही अधिकृत विद्यापीठाच्या संकेतस्थळावर जाऊन अर्ज फिलअप करू शकता. आणि याची ऑनलाईन अर्ज भरण्याची फी किती आहे? जर तुम्ही फ्रेशर असाल, म्हणजे शैक्षणिक वर्ष 2024 आणि 2025मध्ये तुम्ही अंतिम वर्षाची परीक्षा दिलेली असाल आणि तुम्हाला आता जर ते प्रमाणपत्र हवं असेल तर तुम्ही ज्या महाविद्यालयातून शिक्षण घेतलं आहे त्या महाविद्यालयाच्या मार्फत तुम्हाला हे प्रमाणपत्र मिळून जाईल. तुम्हाला कोणत्याही प्रकारचा फॉर्म भरण्याची गरज नाही, कोणत्याही प्रकारची फी देण्याची गरज नाही. पण जे विद्यार्थी खूप वर्षापासून त्यांनी पदवी मिळवलेली आहे पण त्यांना पदवीचे प्रमाणपत्र अजूनपर्यंत भेटले नाही, म्हणजे उदाहरणार्थ उत्तीर्ण झालेल्या वर्षापासून 5 वर्षाच्या आत जर तुम्ही 5 वर्षाच्या आत जर तुमचं असेल तर तुम्हाला 500 रुपये फी आकारण्यात येत आहे. आणि समजा तुम्ही उत्तीर्ण झालेल्या वर्षापासून 5 वर्षापेक्षा अधिक काळ झालेला असेल, म्हणजे 6-7 वर्ष झाले असेल, कोणाचे 10 वर्ष झालेले आहे आणि आता त्यांना पदवीचे आणि पदव्युत्तरची प्रमाणपत्र हवे असेल तर त्यांच्यासाठी 1300 रुपये फी ही विद्यापीठाकडून आकारण्यात येत आहे. या अर्ज फिलअप करण्याची अंतिम मुदत आहे 30 सप्टेंबर 2025 आहे आणि फ्रेशर्स विद्यार्थ्यांना हा फॉर्म भरण्याची गरज नाही. त्यांना आपल्या आपल्या महाविद्यालयातून पदवीचे प्रमाणपत्र वितरित करण्यात येईल, तसे महाविद्यालयातून तुम्हाला सूचना देण्यात येईल. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त महाविद्यालयीन शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण हा व्हिडिओ त्यांच्यासाठीच आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या यूट्यूब चॅनलला आपण शैक्षणिक माहिती देत असतो. स्पर्धा परीक्षा, गट ब, गट क, सरळ सेवा, शिक्षक भरती, तलाठी भरती, वनरक्षक भरती यांसारखी विविध स्पर्धा परीक्षा, सरळ सेवा इत्यादींची इत्यंभूत माहिती देणारा आपला यूट्यूब चॅनल आहे. आणि या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण स्पर्धा परीक्षांच्या विद्यार्थ्यांना माहिती देत असतो. विविध प्रकारचे फॉर्म फिलअप असो किंवा फॉर्म भरण्याची अंतिम मुदत असो. आता सध्या नागपूर महानगरपालिकेचे ऑनलाईन शिफ्ट वाईज ऑनलाईन ही परीक्षेची तारीख चालू झालेली आहे. त्या संदर्भात देखील व्हिडिओ येणार आहे. कोणत्या शिफ्टमध्ये कोणत्या पदाचा ऑनलाईन परीक्षा होणार आहे याची माहिती देखील आपल्या यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध होणार आहे. त्यामुळेच तुम्ही जर स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी असाल, सरळ सेवेची कुठलीही असो, सरळ सेवा असो, गट क, गट क, गट ब, तसेच शिक्षक भरती, तलाठी भरती, वनरक्षक भरती यांसारख्या विविध स्पर्धा परीक्षांच्या विद्यार्थ्यांना छोटीशी मदत व्हावी यासाठी आपला हा यूट्यूब चॅनल आहे. आता टेट भरती म्हणजेच टेट भरती 2025 23 नोव्हेंबरला होणार आहे. या अनुषंगाने देखील आपण व्हिडिओ तयार करणार आहोत. आणि आता लवकरात लवकर सप्टेंबर महिन्याच्या अखेरीस पोलीस भरतीची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे आणि फॉर्म फिलअपची तारीखसुद्धा येणार आहे. त्यामुळे तुम्ही पोलीस भरतीची तयारी करणार असाल तर तुमच्यासाठी देखील अत्यंत चांगले व्हिडिओ घेऊन मी येणार आहे. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय हिंद.